कधी असं वाटतं का, तुमचं आयुष्य ठीक चाललंय पण मन मात्र कायम अस्वस्थ आहे? भूतकाळ आठवतो, भविष्यासाठी चिंता, स्वतःबद्दल शंका आणि डोक्यात थांबत नाही असा विचारांचा आवाज? पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचं दुःख तुमच्या आयुष्यामुळे नाही तर तुमच्या विचारांमुळे आहे तर? आज आपण बोलणार आहोत एका छोट्या पण जीवन बदलू शकणाऱ्या पुस्तकाबद्दल, Don't Believe Everything You Think, Joseph Nguyen. हे पुस्तक आपल्याला एकच गोष्ट शिकवतं, तुम्ही तुमचे विचार नाही आहात आणि प्रत्येक विचारावर विश्वास ठेवणं गरजेचं नाही. हे पुस्तक मोटिवेशनल नाही, हे पॉझिटिव्ह थिंकिंग शिकवत नाही. हे पुस्तक मनाचं सत्य दाखवतं. लेखक सांगतो, जास्त विचार म्हणजे जास्त दुःख, कमी विचार म्हणजे नैसर्गिक शांती. आपण शांत व्हायचा प्रयत्न करत नाही, तर विचारांवर विश्वास ठेवणं थांबवतो आणि शांतता आपोआप प्रकट होते. विचार म्हणजे सत्य नाही. आपण एक मोठी चूक करतो, आपण प्रत्येक विचाराला सत्य समजतो. उदाहरण, मी पुरेसा नाही, मी फेल होईन, लोक माझ्याबद्दल काय म्हणतील, माझं आयुष्य चुकीचं आहे. पण लेखक सांगतो, विचार हे फक्त मेंदूने तयार केलेले शब्द आहेत. जसं रस्त्यावरून गाड्या जातात तसं मनातून विचार जात असतात. प्रश्न आहे, तुम्ही प्रत्येक गाडीमध्ये बसता का? नाही ना? मग प्रत्येक विचारावर विश्वास का? overthinking म्हणजे Anxiety. हे पुस्तक खूप सुंदर पद्धतीने सांगतं, चिंता भविष्यातून येत नाही, ती भविष्यातल्या विचारांतून येते. डिप्रेशन भूतकाळामुळे नाही, तर भूतकाळाच्या आठवणींमुळे आहे. खरं सांगू, हा क्षण सुरक्षित आहे, पण मन पुढे काय होईल, ते झालं नसतं तर, जर असं झालं तर? overthinking म्हणजे काल्पनिक समस्यांमध्ये जगणं आणि जितका जास्त विचार तितकी जास्त भीती. उपाय, विचार थांबवायचे नाहीत. आता प्रश्न येतो, मग विचार थांबवायचे कसे? पुस्तक म्हणतं, विचारांशी लढू नका, त्यांना कंट्रोल करू नका, फक्त त्यांना पहा. जेव्हा तुम्ही विचार पाहता तेव्हा तुम्ही विचार राहत नाही. उदाहरण, मी अपयशी आहे, हे विचार आहे, हे सत्य नाही. ही जाणीव झाली की विचारांची ताकद कमी होते. शांतता ही तुमची नैसर्गिक अवस्था आहे. हे पुस्तक सांगतं, शांतता मिळवायची नसते, ती उरते जेव्हा विचार कमी होतात. लहान मुलं शांत असतात, प्राणी शांत असतात, कारण ते जास्त विचार करत नाहीत. आपण शांतता गमावली कारण आपण विचारांवर विश्वास ठेवला. तुम्ही बिघडलेले नाही, तुम्ही फक्त जास्त विचार करता. Present momentची ताकद. हा क्षण पहा, श्वास येतोय, आवाज ऐकू येतोय, शरीर सुरक्षित आहे. या क्षणात काहीच प्रॉब्लेम नाही, पण मन हा क्षण सोडून कुठेतरी पळतं. हे पुस्तक शिकवतं, जीवन आत्ताच आहे, विचारांमध्ये नाही.
Practical lessons. एक, विचारांवर प्रश्न विचारा. हा विचार खराच आहे का? दोन, स्वतःला विचारांपासून वेगळं ओळखा. मी विचार नाही, मी त्याचा साक्षी आहे. तीन, शांततेवर विश्वास ठेवा, ती तुमच्यात आधीच आहे. हे पुस्तक कोणासाठी? हे पुस्तक जरूर वाचा जर तुम्ही खूप ओव्हरथिंक करता, Anxiety आहे, self-doubt आहे, Inner peace हवी आहे. हे यश शिकवत नाही, हे स्वातंत्र्य शिकवतं. आज एकच गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक विचार खरा नसतो आणि प्रत्येक विचारावर विश्वास ठेवायची गरज नसते. जेव्हा तुम्ही मनावर विश्वास ठेवणं थांबवता, तेव्हा आयुष्य हलकं होतं आणि शांतता नैसर्गिकरित्या येते. जर हा podcast उपयोगी वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, Comment करा.